आणि आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईतल्या कमला मिल मधील इमारतीला आग लागली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आल्याची माहिती समोर येते. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुंबईतल्या कमला मिल मध्ये कमला मिलच्या इमारतीला खरं तर आग लागली होती. या आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा. डॅरिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण पाहिलं तर कमला मिल परिसरातील एका इमारतीला आग लागली होती. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या ज्या आहेत ते घटनास्थळी दाखल झाल्या आहेत.
जी
आग विझवण्यास अग्निशमन दलाला यश आलंय. यामध्ये मात्र कोणतीही जीवितहानी जी आहे ती झालेली नाही. मात्र धुराचं प्रमाण जास्त असल्याने धूर कमी झाल्यानंतर जो आहे तो बचाव कार्य सुरू करण्यात येणार आहे. पण मात्र आपण पाहिलं तर या आगीमध्ये सध्या कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.